सिंहगड रस्ता, वडगाव ब्रिज येथील हॉटेल राजमुद्रा फॅमिली रेस्टॉरंट आता परिसरातील खवय्यांचे पसंतीचे ठिकाण बनले असून उत्तम सेवा देण्यासाठी हॉटेल राजमुद्रा सज्ज आहे. गेल्या 10 वर्षांपासून खाद्य व्यवसायात योगदान देणारे उद्योजक श्री गणेश दशरथ डेहणे व त्यांचे सहकारी श्रीराम अडसूळ यांनी हॉटेल राजमुद्रामध्ये व्हेज आणि नॉनव्हेजमधील 150 ते 200 पदार्थांची मेजवानी, तेही अत्यंत रास्त दरात ग्राहकांसाठी उपलब्ध करून दिली आहे. पुण्यामध्ये पहिल्यांदाच हॉटेल राजमुद्रामध्ये फक्त 299 मध्ये अनलिमिटेड बोलाई मटन ढवार थाळी, सोबतच घरगुती मसाले वापरून बनवलेले स्पेशल मटन भाकरी, स्पेशल मच्छी थाळी, स्पेशल बिर्याणी, तंदूर कबाब, mutton fry, chicken fry, Malvani हंडी, खरडा खिमा कोल्हापुरी, अंडा थाळी, व्हेजमध्ये पनीर मसाला, ग्रीन पीस, शेवभाजी, चुलीवरील भाकरी, भट्टीतील रोटी इत्यादी शेकडो स्वादिष्ट पदार्थ दिले जातात. येथे ग्राहकांना बसण्यासाठी उत्तम बैठक व्यवस्था, दोन चाकी, चार चाकी वाहनांची स्वतंत्र पार्किंग सुविधा, अनुभवी स्टाफ, फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था, वाढदिवस, अॅनिव्हर्सरी, ऑफिस मीटिंग व इतर छोट्या कार्यक्रमांचे देखील आयोजन आपण करू शकता. येथे पार्सलची सुविधा देखील दिली जात असून स्विगी, झोमॅटोच्या माध्यमातून आपण ऑर्डर करू शकता. त्यामुळे त्वरा करा आणि आजच सिंहगड रोड, वडगाव ब्रिज सर्व्हिस रस्त्यावरील हॉटेल राजमुद्रा फॅमिली रेस्टॉरंटला भेट देऊन मनसोक्त जेवणाचा आस्वाद घ्या. अधिक माहितीसाठी 9763116111 अथवा 7020923700 या नंबर.
भारी आहे मटन भाकरी, लय भारी आहे. हो, शेठ.
मटन भाकरी फक्त राजमुद्रा फॅमिली रेस्टॉरंट, वडगाव. अतिशय छान.
राजमुद्रा हॉटेलमध्ये जेवण केलं, आम्हाला एक नंबर भारी टेस्ट लागली. एक नंबर जेवण झालं आहे आणि सर्व्हिस पण खूप मस्त आहे. एक नंबर जेवण झालं आमचं. खूप पोट भरून आम्ही जेवलो. आम्हाला खूप आनंद झाला राजमुद्रा हॉटेलमध्ये येऊन.
सर, मी गणेश दशरथ डेंगे. मी वडगाव बीचजवळ हॉटेल राजमुद्रा म्हणून चालू केलेलं आहे. मी हॉटेल लाईनमध्ये गेल्या 8 ते 10 वर्षाचा अनुभव आहे. आपल्या राजमुद्रा हॉटेलमध्ये व्हेज, नॉन व्हेज, नॉनव्हेजमध्ये मटन भाकरी स्पेशल आहे. मटनमध्ये मटन हंडी, मटन फ्राय, मटन मसाला, चिकनमध्ये थाळीमध्ये चिकन फ्राय थाळी, चिकन स्पेशल थाळी, चिकन मसाला, चिकन हंडी वगैरे आहे. व्हेजमध्ये आपल्याकडं पंजाबी थाळी, पनीर मसाला, पनीर टिक्का. व्हेजमध्ये आपल्याकडे एक 25 ते 30 आयटम आहे. साधारणतः स्टार्टरमध्ये 25 ते 30 आयटम आहे. इकडे फिशमध्ये सुरमई थाळी आहे, चिलापी थाळी, रव, कटला, फिशमध्ये फिश फ्राय असे एकूण आपल्याकडे 150 ते 200 प्रकारचे डिश अवेलेबल आहेत. आपल्या हॉटेलमध्ये येणारा ग्राहक वर्ग हा साधारण विद्यार्थी, फॅमिली कस्टमर, कामगार वर्ग हा आहे. फॅमिलीसाठी आपल्याकडे स्वतंत्र बैठक व्यवस्था आहे. या ठिकाणी घरगुती पद्धतीचे मसाले आहेत. आपल्याकडे स्टाफ, अनुभवी स्टाफ आहे. भरपूर कस्टमर आपल्याला सांगून जातात की तुमचं जेवण सुंदर आहे, छान आहे. ठिकाणी ऑनलाईनमध्ये पार्सल सुविधा आहे. झोमॅटो, स्विगीवर आपला पार्सल आपण घरपोच करतो. त्यामुळे एकदा नक्की तुम्ही आपल्या राजमुद्रा हॉटेलला भेट द्या. वडगाव ब्रिजजवळ नवलेकडे जाताना सर्व्हिस रोडला आपलं हॉटेल आहे.
आम्ही पुण्याच्या येथे कामानिमित्त आल्यास आम्ही इथे जेवायला थांबलो. जेवणाची क्वालिटी एक उत्तम, सर्व्हिस एक नंबर आहे, उत्तम आहे. सांगण्यापेक्षा तुम्ही येऊन अवश्य एक दिवस भेट द्या.
मी इथे नेहमीच जेवायला येते पुण्यामध्ये. हा माझा फेवरेट स्पॉट आहे आणि इथलं जेवण एक नंबर आहे. माझं फेवरेट म्हणजे एकदम पोट भरूनच जातं माझं. आणि ऑदर मी इकडे तिकडे न जेवायला जाता इथेच येते. मी तर नेहमीच येते. तुम्ही पण या आणि जेवणाचा आस्वाद घ्या. तुम्हाला कसं वाटतंय ह्याच्याबद्दल बऱ्याच ठिकाणी सांगा. आळणी भात आणि त्याच्यासोबत जो पिवळा रस्सा असतो तो माझा मोस्ट फेवरेट आहे.
तर राजमुद्रा या ठिकाणी आलो, नवले ब्रिज, आणि मटण थाळी खाल्ली, ती खूप छान वाटली. आणि तेथील इंद्रायणी राईस आमच्या भोर तालुक्यातली एक आठवण आली आणि आनंद वाटला. आणि इथं यायला पुन्हा यायलाच आनंद वाटेल आणि यायलाच लागेल.
एक नंबर क्वालिटी आहे जेवणाची आणि बाकीचे जे काय मॅनेजमेंट आहे ते पण खूप छान आहे. तर सर्व पुणेकरांना व बाहेरल्या फॅमिलींना पण हे सांगणं आहे की सर्वांनी इथंच एकदा अवश्य भेट द्या.
तरी जेवण इथला एक नंबर आहे, क्वालिटी पण चांगली आहे. मित्रांना सांगायचं म्हणलं तर जेवणासाठी राजमुद्रा हॉटेल एक नंबर आहे, चांगली क्वालिटी पण आहे, सर्व्हिस पण चांगली करतात.